तर मंडळी तुम्ही आवाज बघू शकाल, आपल्या पुऱ्यांचा आवाज किती कडक आणि क्रंची अशा झालेल्या आहेत. अशा ह्या तांदळाच्या पिठाच्या पुऱ्या बनवून होतात. चला तर मग तुम्हाला एक पुरी मी तोडून दाखवतेच. तुम्ही बघू शकाल किती क्रंची अशी पुरी झालेली आहे. खूप यम्मी आणि टेस्टी ह्या पुऱ्या लागतात, तर तुम्ही नक्की करून बघा. Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकाल आपल्या 2 वाटीपासून किती छान पुऱ्या बनवून रेडी आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तांदूळाच्या क्रिस्पी आणि क्रंची अशा पुऱ्या बनवत आहोत. 2 वाटी तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये 2 चम्मच मी चण्याची डाळ भिजत घातली होती, ते घालून घेऊया. भिजवलेली अख्खी डाळ टाकून घ्यायची आहे. आणि 1 चम्मच मी इथे उडदाची डाळ भिजत टाकलेली होती, ते घालून घ्यायची आहे. खूप क्रंची आणि क्रिस्पी अशा लागतात ह्या पुऱ्या. तुम्ही चहासोबत नाश्त्याला खाऊ शकता. इथे 1 चम्मच मीठ घालून घेते आणि भरपूर सर्व कढीपत्ता आपल्याला घालून घ्यायचा आहे, कट करून घालून घेते. 0.75 वाटी कोथिंबीर आणि तीळ घालून घेऊया पांढरे. 1 चम्मच चिली फ्लेक्स घालून घेते. 1 चम्मच आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. अर्धा चम्मच आपल्याला हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. पाव चम्मच हळद घालून घेऊया. 1 चम्मच लाल तिखट, कलर येण्यासाठी, जास्त तिखट नाही आहे. अर्धा चम्मच जिरा पावडर. चला तर मग सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊया. 2-3 चम्मच तेल घालून घेऊया. मिक्स करून घेऊया मिश्रण. तुम्ही तिखट मीठ चवीनुसार घालू शकता. खूप क्रंची टेस्टी अशा ह्या लागतात आणि अजिबात लाटायची गरज नाही, ह्या तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे. लहान मुलांना संध्याकाळी नाश्त्याला वगैरे चहासोबत सर्वांना ह्या हव्याशा वाटतात अशा पुऱ्या आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी अशा ह्या पुऱ्या होतात. तर मी इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीमध्ये घेतलेलं आहे. गरम पाणी आहे त्यामुळे आपल्याला चमच्यानेच हे मिक्स करायचं आहे, जोपर्यंत हे रूम टेम्परेचरवर होत नाही सर्व, मग आपण हाताने मोडून घेऊया. पाणी तुम्ही एक्स्ट्राच बनवून घेऊ शकता आणि जसं जसं आपल्याला पाणी लागेल तसं तसं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आणि पीठ मिक्स झालेलं आहे, तर मी याला 2-3 मिनटे गार करून घेते आणि छान हाताने पीठ मळून घेते.
तर तुम्ही बघू शकाल छान आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर थोडं पाणी कमी होतं त्यामुळे मी थोडं थोडं पाणी करून असा गोळा मळून घेतलेला आहे. आणि 2 वाटी पिठाला 2 वाटी पाणी बरोबर लागलं आणि त्यामधलं 2 चमच पाणी उरलेलं आहे. तर आपल्याला एवढं पाणी लागतं याला. तर ह्या पद्धतीचा असा हा गोळा मळून घ्यायचा आहे. छान आपला हा गोळा मळून झालेला. झाकण ठेवून 15 मिनिटं आपण मुरून घेऊया. चला तर मग आपण पुऱ्या बनवून घेऊया. 15 मिनिटं रेस्ट झालेला आहे आपला गोळा. 2 चमच तेल घालून घेऊया. असा छान सॉफ्ट करून घेऊया. तुम्ही बघू शकाल छान गोळा आपला असा सॉफ्ट झालेला आहे. तर मी हाताला तेल लावून घेते आणि याचे छोटे छोटे आपण गोळे करून घेऊया. असे याप्रमाणे गोळे करून घेते. तुम्ही बघू शकाल याप्रमाणे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. इथं एक पोळपाट घेतलेला आहे आणि प्लास्टिक कट करून घेतलेला आहे. तर याला तेल लावून घेऊया. दुसरी पण घेतलेली आहे, त्याला पण छान तेल लावून घेऊ आणि एक गोळा प्लास्टिकवरती ठेवायचा आहे. ज्याला तेल लावलेला आहे तो भाग आपण ठेवूया आणि तुम्ही हातानेही असं प्रेस करून घेऊ शकता, कारण तांदूळाच्या पिठाचा आहे तर पुरी बनवून रेडी होते. तर ही हाताने अशी प्रेस करून घेऊया. तर तुम्ही बघू शकाल छान आपली पुरी अशी बनवून झालेली आहे. तर आपण ताटामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकाल छान सर्व पुऱ्या आपण करून घेऊया. आणि दुसरी ट्रिक मी सांगते, जे वाटी आपण घेतलेली होती तर ते प्लास्टिक ठेवून वाटीने पण तुम्ही असे छान प्रेस करून घेऊ शकता, असे छान प्रेस करून घेऊ शकता. चला तर मग ही पण पुरी काढून घेते, किंवा मग तुम्ही पुरी प्रेसमध्येही करू शकता. मला ना हातानेच जास्त इझी पडतं आणि पटपट अशा होतात, तर मी हातानेच अशा पुऱ्या पटापट बनवून घेते ह्याप्रमाणे. तर सर्व पुऱ्या आपल्याला ह्याप्रमाणेच बनवून घ्यायच्या आहेत. तेल एकदाच लावायचं, जर चिटकलं वगैरे तर परत तुम्ही तेलाचा हात घेऊ शकता. तर अशा छान आणि छान कडक आणि क्रिस्पी होतात ह्या पुऱ्या. चहासोबत तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी चहासोबत नक्कीच खाऊ शकता.
तर खूप मस्त आणि टेस्टी अशा ह्या पुऱ्या लागतात. तर दक्षिण भारतामध्ये साऊथमध्ये खूप बनवतात ह्या, chekkalu म्हणतात याला किंवा gyarppa पण म्हणतात या पुरीला. चला तर मग याप्रमाणे आपण सर्व पुऱ्या अशा बनवून घेऊया. अशा पुऱ्या बनवून झालेल्या आहेत काही थोड्याफार, तर मी सर्व पुऱ्या याप्रमाणे बनवून घेते. तर तुम्ही बघू शकाल छान मी अशा सर्व ह्या पुऱ्या केल्या आहेत. तेल गरम करायला ठेवलेले आहे, तर छान तळून घेऊया. चला तर आपण तेल चेक करून घेऊया. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तर छान पुऱ्या आपण घालून घेऊया तेलामध्ये. तुम्ही बघू शकाल याप्रमाणे जेवढ्या तेलामध्ये बसल्या तेवढ्या आपण पुऱ्या घालून घेऊया 4-5 आणि छान तळून घेऊया. एक एक पुरी करून अशा पलटून घ्यायच्या आहेत दुसऱ्या साईडने. तर मी इथे सर्व पुऱ्या अशा पलटून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकाल. तुम्ही बघू शकाल सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत आपल्या ह्या. तर डिशमध्ये काढून घेऊया आणि आपण दुसरी बॅच तळायला घेऊया. गरमच तेलामध्ये आपल्याला ह्या टाकून घ्यायच्या आहेत आणि गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. हळूहळू या पुऱ्या आपण घालून घेऊया, जेवढ्या बसतील तेलामध्ये तेवढ्या टाकून घेऊया. चला तर मग तुम्ही बघू शकाल आपले सेकंड बॅच पण झालेली आहे पुऱ्यांची. तर पुऱ्या काढून घेऊया. छान तेल असं निथळून घ्यायचं आणि डिशमध्ये छान काढून घेऊया. तुम्ही बघू शकाल किती छान कुरकुरीत अशा पुऱ्या झाल्या आहेत. चला तर मग याप्रमाणे मी ह्या सर्वच पुऱ्या तळून घेते आणि तळून झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. चला तर मंडळी, तुम्ही आवाज बघू शकाल आपल्या पुऱ्यांचा आवाज किती कडक आणि क्रंची अशा झालेल्या आहेत.
साधना, आज काय स्पेशल?
मस्त छान कुरकुरीत अशा तांदळाच्या पिठाच्या कुरकुरीत अशा पुऱ्या तुम्ही बघू शकाल मंडळी. मी एक पुरी तुम्हाला पहिले आधी सर्वात बघू शकाल किती छान क्रिस्पी अशी ह्या पुऱ्या झालेल्या आहेत. तर संध्याकाळच्या भुकेला लहान मुलांना आणि सर्वांनाच चहासोबत काहीतरी हवं असतं, तर ह्या पुऱ्या तुम्ही नक्की खाऊन बघा. आपण आधी कणकीच्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या होत्या, ती रेसिपी आपल्या रेसिपी चॅनलला आहे. त्याचप्रमाणे ह्याही पुऱ्या खूप टेस्टी झालेल्या आहेत, तुम्ही नक्की बनवून बघा. खूप क्रंची क्रिस्पी अशा झालेल्या आहेत. साऊथमध्ये खूप छान फेमस आहेत ह्या पुऱ्या, साऊथमध्ये जास्त बनवल्या जातात. साऊथमध्ये त्याला chekkalu किंवा gyarppaही म्हटलं जातं. तर ह्या तांदळाच्या 2 वाटी पिठापासून भरपूर अशा पुऱ्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. जर या पुऱ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला एक पुरीचा तुकडा खाऊन दाखवतेच, तुम्ही बघू शकाल किती क्रंची आणि क्रिस्पी लागते. भन्नाट, एकच नंबर. चला तर मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा. एकच नंबर.